Hi everyone, I am Shweta Maske this side. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज होती माझी ब्राईड, मॉर्निंगचा टायमिंग होता आणि आजचा दिवस हा खूप कॉम्प्लिकेटेड होता, कारण की वन डेमध्ये एंगेजमेंट लुक, हल्दी लुक आणि विधीचा लुक असे तीन लुक होते आज. आणि मी मॉर्निंगला लवकर उठून निघाले होते ऑर्डरला. मिस्टर डी मला सोडायला आले होते, बाईकवरती निघालो होतो आम्ही आणि अर्धा अर्धा तासाचा प्रवास करून आम्ही लोकेशन गुगलवरती सर्च करत मॅपवरती तर पोचलो होतो. आम्हाला समजत नव्हतं ॲक्च्युली ॲड्रेस कोणता आहे सिटीमध्ये. तर नंतरनं समजलं एक टेम्पलमध्येच त्यांचं सर्व काही लुक्स आहेत, म्हणजे फंक्शन आहे. आम्ही तिथं गेल्यानंतर सुंदर असं कृष्ण राधाकृष्णाची मूर्ती होती. त्यांनी एंट्रीलाच ठेवलं होतं. सगळं जे काही थकान होतं, म्हणजे लोकेशन वगैरे सर्चिंगचा जे काही इश्यूज होते ते सर्व काही इथं आल्यानंतर फ्रेश झालं. मग इथून आम्ही रील्स घ्यायला सांगितले मिस्टर डीला. रील्स आणि फोटोज क्लिक केले लवकर, कारण की अजून काही स्टार्ट झालं नव्हतं. मला मॉर्निंग 6 टायमिंग दिलं होतं, बट मीच 7 वाजता आले, कारण की लेटच होतं. प्रत्येक वेळेस मला 3-4 तास बसावं लागतं. गेल्यानंतर पाहू शकता हळदीचं त्यांचं डेकोरेशन होतं. मिस्टर डी मला इथं सोडले, मी त्यांना जा म्हटले, त्यांना मीटिंग होती. तर पुन्हा एकदा मी लोकेशन व्यवस्थित घेत आले. इथं हळदी होणार होती त्यांची आणि इथं विधीचं जे काही त्यांचं लग्नाचा सेटअप होता तो सर्व काही डेकोरेट सेट करत होते. हे सर्व काही पाहिले, छान होतं. आणि इथं मी ऑलमोस्ट 3 हॉर्स वेट करत होते ब्राईडची. 7पासून 9 वाजेपर्यंत, 9, 9:30पर्यंत मी वेट करत होते. ते ब्राईड आली, आल्यानंतर लगेचच आपला मेकअप स्टार्ट झाला. तुम्ही बघू शकता, खूप लेट आल्यानंतर थोडे पेशन्स ठेवावं लागतात, कारण आपण ऑलरेडी मेकअप आर्टिस्टची लाईफ कसं असते, ऑलरेडी लवकर उठावं लागतं. लवकर उठून सगळं काही लवकर आवरून सगळं व्यवस्थित ठेवून, कारण एक दिवस आधीच आपली प्रिपरेशन असते, सगळे काही मेकअप घ्यायचं, जसं त्यांचे पॅकेज असतं त्यानुसार आपलं व्हॅनिटी आपण सेट करत असतो. त्यानुसार मेकअपची व्हॅनिटी रेडी करून आपण निघत असतो. फ्लावर्स वगैरे जे काही त्यांचे पॅकेज घेतलेलं असते त्यानुसार सगळं चॉईस करून आपण आदल्या दिवशीच ठेवतो. मग ज्या दिवशी ऑर्डर आहे त्या दिवशी आपण त्यांच्यापेक्षा आधी जाण्याचा प्रयत्न करत असतो. एनी टाईम आधी जातो, पण प्रत्येक मेकअप आर्टिस्ट हे ब्राईडपेक्षा आधी जातातच. ब्राईड एक टायमिंग सांगतात, एक टायमिंगला येतात. हा नेहमीचाच इश्यू आहे, होतच असतो. पण तरी पण ब्राईडने प्रयत्न करावा की ऑलमोस्ट राईट टाईमला जरी येणं नाही झालं तर ऑलमोस्ट 30 मिनिट नंतर तर यावं. तर 3-4 तास आपले वेस्ट जातात आणि ते काउंट पण केले जात नसतात त्याच्यामध्ये.
तर ब्राईडचा मेकअप चालू होता. एकदम असं न्यूड थोडीशी पिंकमध्ये मी लिपस्टिक तिला लावली. त्याच्यानंतर ना आपला अजून खूप काही लुक्स पेंडिंग होते. हा एंगेजमेंट लुक होता जो आपण करत होतो. तर ब्राईड खूप क्यूट दिसत होती, तुम्ही बघालच पुढे. आणि जर आपल्या कोण यूट्यूब चॅनलवरती नवीन असेल तर त्यांना रिक्वेस्ट आहे की त्यांनी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं. आणि तसंच माझी इंस्टाग्राम ID आहे Shweta maske makeover, त्या इंस्टाग्राम IDलासुद्धा फॉलो करा. नवनवीन असे तुम्हाला रील्स पाहायला भेटतील इन्स्टावरती आणि यूट्यूबवरती आपले व्लॉग येतच राहणार आहेत. तर जे काही सर्वांना वाटतं की मेकअप आर्टिस्टची लाईफ खूप इझी आहे, त्यांच्यासाठी सिरियसली तुम्ही बघू शकता की एक लिपस्टिक ॲप्लिकेशन करण्यासाठी इतका वेळ जातो, एकदम परफेक्ट. असं काही नाही, आपण फास्ट पण करू शकता, परंतु बिचारीचा इतका स्पेशल डे आहे, आपण स्पॉईल नाही करू शकत. आणि एकतर टाईम भेटत नाही आपल्याला, आपण गडबडीत काही नाही करू शकत. खूप ध्यान देऊन बारीकीने काम केलं जातं, कारण प्रत्येक गोष्ट हे व्यवस्थित यायला पाहिजे. मग त्याच्यानंतर उन्हाळा होता, ऑफकोर्स उन्हाळ्यामुळे फॅन तिच्या हातातच होता आणि ब्राईडने एंगेजमेंटसाठी ही ज्वेलरी घेतली होती. तर मी तिला सजेस्ट पण केलं की दोन्ही ज्वेलरी सेम घ्यायला पाहिजे. हे जे वरचं चोकर आहे हे व्हाईटमध्ये आहे आणि जो लाँग सेट आहे तो ऑफ व्हाईटमध्ये आहे, थोडासा गोल्डनमध्ये. तर दोन्ही मिसमॅच होत होते. मी घालून पाहिला, हेअरस्टाईल करायच्या आधी आपल्याला इश्यू नाही येऊ नये म्हणून मी तिला वरचं चोकर घातलं. परत नंतर विचार केला हा लाँग सेट हेअरस्टाईल नंतरसुद्धा आपण वेअर करू शकतो, तर मी तो लाँग सेट काढून ठेवला. तर कंटिन्यू तिच्या हातामध्ये मिनी फॅन होताच. मेकअप आर्टिस्ट आहात तर हा फॅन कॅरी करायला अजिबात विसरू नका. तर मी सगळं काही ज्वेलरी वगैरे ती ठेवून दिली. परत तिचा मेकअप डन झाला होता ऑलमोस्ट. मी बिंदी तर लास्टलाच लावणार होते, कारण की एक्झॅक्ट सरप्रायझिंग वाटतं. आता पाहिलं तर लुक जाणार, आता पाहिल्यानंतर एक्साइटमेंट राहत नाही. त्याच्यासाठी मी फास्ट केला व्हिडिओ. ऑलमोस्ट खूप मोठा झाला असता व्हिडिओ. आणि मी तिला असा एक फ्लफीनेसमध्ये पाहिजे होता म्हणून मी इयर टू इयरच क्रिम्पिंग करून घेतले आणि मी तिचे हेअर स्ट्रेट करून हार्ड स्प्रे मारून घेतला. आणि ब्राईड खूप लवकर आली होती, ऑफकोर्स लवकर इथे लोकेशनला जरी नाही पोचली ती लवकर उठली होती, कारण तिच्या पण काही प्रिपरेशन होत्या, लग्न होतं तिचं आज. मग त्याच्यामुळे ती नाश्ता केली नव्हती. आम्हाला दोघींनासुद्धा नाश्ता आणलेला, बट माझा नाश्ता तर खूपच थंड झाला तेव्हा मला खायला भेटलं, कारण टाईमच भेटत नव्हता आणि एवढ्या लवकर खाऊन पण येऊ शकत नाही आपण, आपल्याला खूप लेट होतं. तर तिची फ्रेंड होती, बेस्ट फ्रेंड होती, ती तिला नाश्ता करत होती आणि मी तिला सांगितलं होतं की नाश्ता खाऊ घाल, पण मेकअपला काहीसुद्धा होऊ देऊ नको. तर ती सांभाळूनच खात होती ब्राईड पण, कारण की ऑफकोर्स कित्येकदा असं होतंच की आपण चुकून काहीतरी होतं, ते काढायला जातो, काहीतरीच होतं. ऑलरेडी उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये तर खूप सारे इश्यू होतातच. आणि तिला मी सांगत होते की असं होणार तसं होणार, मेकअपचा आपला असं आहे तसं आहे. तिला बेस्ट लुक पाहिजे होता, तर मी तेच प्रयत्न करत होते बेस्ट लुक देण्यासाठी. म्हणजे ब्राईडची फ्रेंड पण सांगत होती दीदी फास्ट करा, तर मी फास्टच करण्याचा प्रयत्न करत होतो. ऑलमोस्ट आता जे नेक्स्ट ब्लॉग येणार आहेत हळदीचा आणि विधीचा, त्या तर तुम्ही बघू शकता की अजिबातच टाईम भेटत नाही. व्हिडिओसुद्धा खूप याच्याने काढलेले आहेत गडबडीत, आणि मी हा व्हिडिओ घेत होता. तुम्ही बघू शकता ब्राईडचा बिफोर आफ्टरसुद्धा व्हिडिओ मी घेतलेला आहे, तुम्ही पाहिलेला आहे सुरुवातीलाच. किती सुंदर असा दिसतो. पाठीमागे आपण ओपन कर्ल्स घेतलेले, पुढे एक फ्लफी पफ घेतला आहे. पूर्ण पफ घेऊन आपण पाठीमागे बॅक कर्ल्स केलेले आहेत ओपन हेअरस्टाईलमध्ये, आणि ऑर्चिडचे आर्टिफिशियल फ्लावर आपण अटॅच केलेले आहेत, कारण आपल्या सोलापूरमध्ये वेगवेगळे फ्लावर्स भेटत नाहीत, लवकर अवेलेबल होत नाहीत. तर आर्टिफिशियल फ्लावर होते माझ्याकडे, एक वेगळा असा लुक द्यायचा होता आणि ऑर्चिडचे फ्लावर सुंदर पण वाटतात, त्याच्यामुळे आपला ऑलमोस्ट मेकअप डन झालेला आहे. आणि आपण फ्रंटला जे फ्लेक्स सोडतो तिथे मी एक रँडम कर्ल्स दिलेले आहेत दोन्ही साईडला. मग साडी वेअरिंग स्टार्ट झाली, तुम्ही बघू शकता अगदी डॉलसारखी आहे, खूप बारीक आहे माझी ब्राईड. मग त्यामुळे आपण साडी <laughs> तिला खुश वाटलं. ती इथं असं बोलत होती की मी स्वतःला ओळखू शकत नाही, इतकी छान मी दिसते असं वाटत होतं. तुम्ही बघू शकता आपला मेकअप छान झाला ह्या ब्राईडच्या स्माईलवरून समजतं. आणि कित्येक वेळा असं होतं की ब्राईडला आपण सांगतो की रिव्ह्यू दे रिव्ह्यू दे, असं प्रत्येक प्रत्येक ब्राईडला आपण सांगतो. ब्राईड हो पण म्हणतात रिव्ह्यू देतो म्हणून, पण नंतर त्यांना काय होतं काय माहीत नाही, रिव्ह्यू देत नाहीत. पण माझ्या ब्राईडनं दिलेला आहे, मी तुम्हाला पोस्ट करेनच नक्कीच. आणि साडी, कारण बारीक लोकांना साडी हे करायला वेअर करायला थोडंसं प्रॉब्लेम जातं, बट मी खूप क्विकली घालते साडी. आपली साडी ही वेअर करायची एक टेक्निक आहे आणि त्यानुसारच आपलं करत असतो. खूप पटकनी कशीही ब्राईड असू दे. आणि इथे साडी पिन मी नाही लावली, त्याचं रिझन हे की ते फोटोजमध्ये कित्येकदा छान येत नाही असं मला वाटतं. माझं पर्सनल असं आहे की मी साडी पिन नाही लावत, सेफ्टी पिनच लावते. मग अजून मला प्लेट सेट करून घ्यायची आहे, त्याआधी मी पदर सेट करून घेतला. तुम्ही बघू शकता 2 सेकंदामध्ये आपला पदर होतो. तुम्ही बघू शकता असा पदर करायला घेतला पण आणि पदर झाला पण.
आणि साडी पण खूप छान होती. गोल्डन का सॉरी, रेड अँड गोल्डन कॉम्बिनेशनचा काठ होता आणि असं पोपटी कलरची साडी होती. एंगेजमेंट लुकला छान पण दिसेल. आणि तुम्ही बघू शकता साडी सेट होते. आणि तुम्हाला माहीत नसेल की तुम्हाला वाटत असेल की एक प्रायव्हेट अशी रूम दिली होती मला मेकअप करायला, असं अजिबातच नाही. त्यांचे पूर्ण फंक्शनच एक टेम्पलमध्ये होते. तर त्यामुळे एक मला घरचाच हॉल भेटला होता आणि त्यामध्ये नवरीकडले सर्वजण तिथे, नवरीचे सर्व रिलेटिव्ह तिथंच होते मेकअप करायला. तर एवढा पसार होता, तुम्हाला समजेल. अगदी नवरी जेवढं थांबली तेवढीच एक जागा होती कोपऱ्यातली, बाकीची जागा सगळ्यांनी कब्जा करून घेतला होता म्हणायला हरकत नाही, कारण फुल पॅक झालं होतं आणि डोरसुद्धा नीट नव्हतं. एक्सटेन्शन बोर्डसुद्धा लावायला इश्यू येत होते. त्यामध्येच मी रिंग लाईट कसं ॲडजस्ट केली. रिंग लाईट घेऊन जाणं खूप खूप महत्त्वाचं आहे, कारण की आपल्याला प्रत्येक वेळेस लाईट्स जास्त असतील असं नसतं. एकच सिंगल लाईट होती, माझ्या रिंग लाईटचाच इतका सारा प्रकाश होता तिथं, तर बाकीच्या कशाचा उजेड नव्हता. पण रिंग लाईट नेले म्हणून फायदा झाला, कारण उजेडच नव्हतं तिथं, काय करणार. मग लास्टला सगळा लुक डन झाल्यानंतर मी तिला बिंदी अप्लाय केली, तर खूप खुश झाली ती. तुम्ही आणि परत नंतर ब्राईडची जी बॅग होती ती सगळं ती व्यवस्थित ठेवायला सांगत होते. ब्राईड इकडे सुद्धा लक्ष देत होती, ॲक्टिव्ह होती ब्राईड. तर मी फॅन घेतला. मी बिफोर आफ्टरचे व्हिडिओ जे घेतले होते ते कंप्लीट करायचे होते, पण ब्राईडने इथं एक नथ घालायची होती ब्राईडला, पण ती ऑलरेडी वेअर केली होती. प्रेसची नथ होती, ती घालून दिली मी. आणि जे रँडम कलर्स होते त्याला परत एकदा सेट करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही बघू शकता एवढी भागदौड होती, एवढी गर्दीमध्ये फास्ट फास्ट मेकअप करत होता. ऑलमोस्ट मला हा मेकअप करायला ओन्ली फॉर 30 मिनिट भेटलेले आणि 30 मिनिटमध्ये फुल मेकअप, हेअरस्टाईल, साडी ड्रॅपिंग सगळं काही केलं होतं. आणि मी जो लाँग सेट होता तो आता नाही घातला, कारण की कलर्स मिसमॅच होते, त्याच्यामुळे मी नाही वेअर केला. जाताना तिला तो घालून पाठवला. आणि जे राहिलेले आपले व्हिडिओ होते ते कंप्लीट करायचा प्रयत्न केला, कंप्लीट करून घेतले. आणि तुम्ही जे इयरिंग्स आहेत ते बघू शकता तुम्ही, सिल्वर अँड गोल्डनचं कॉम्बिनेशन आहे. मी वेल लावणार नव्हते ते गोल्डनमध्ये, बाकी सगळे मोतीमध्ये जात होते का, तिचे इयरिंग्स पण मॅच होत होते मोतीमध्ये, बट जे कानातले वेल आहेत त्याला मोती खाली होते आणि जे ते पण मॅच होते, बाकीचं गोल्डन होतं. ठीक आहे, म्हणून त्याची इच्छा होती म्हणून मी अप्लाय केलं.
तुम्ही बघू शकता व्हिडिओ काढले आणि प्रत्येकच ब्राईडला असे व्हिडिओ करायला येतात असं नाही. आणि पुन्हा एकदा प्रॉब्लेम झालं की नथच पडली. मी नथला हात लाव म्हणून सांगत होते, व्हिडिओ घ्यायचा होता तसा. असं तुम्ही बघू शकता ओपन कर्ल्स हे केलेले आहेत, एक्सटेन्शन अटॅच केलेले आहे, त्यामुळे असं दिसतं. बाकीचे इतके हेवी हेअर्स नाहीत ब्राईडचे, एक्सटेन्शनमुळे हेवी लुक आलेला आहे. आणि फायनल लुक झाल्यानंतर ना माझी ब्राईड बघू शकता किती सुंदर दिसते. अगदी नॅचरल लाईटमध्ये सुद्धा तिचा मेकअप खूप खूप क्यूट दिसतोय, खूप छान दिसते. आणि लॉंग सेट तुम्ही बघू शकता, जवळून कलर नाही दिसणार, मॅचच दिसणार. आणि जर लांबून पाहिलं तर कलर नाही दिसणार, जवळजवळून पाहिलं तर थोडासा कलर वेगवेगळा दिसू शकतो. आणि तिची फ्रेंड पण बघू शकता, जी तिला नाश्ता खाऊ घालत होती, ती हात करायला लावलं मी ते तेवढ्या पब्लिकमध्ये ब्राईड तेवढे लक्ष देत नाही, बिचारीनं हायसुद्धा केलं. आणि मी तिचा व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केला. परत नंतर ना त्यांचे फंक्शन चालू झाले. मी जेवढं मला पॉसिबल होतं तेवढे व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केला. आणि ब्राईड माझी बसली होती आणि पटकन तिचा सेकंड लुक पण होता. आणि तिला हार जो आणला होता तो इतका मोठा होता ब्राईडच्या वेटपेक्षा पण, आणि कर्ल्स तिथून खराब होणे म्हणून मग मी तिच्या फ्रेंडला सांगितलं की ते कर्ल्स बाहेर काढ हारच्या. मग ती जाऊन ते करून आली. तुम्ही बघू शकता पुढे दिसेलच तुम्हाला. तिची ओटी ते बांधत होती, मी ती कर्ल्स काढ म्हणून सांगत होती, ते सांगायला मी तिला पाठवली होती तिथं. आणि कर्ल्स घेतले. आणि त्याच्यानंतर हे कपल्स आहे. फायनल फोटोग्राफरचं सुद्धा शूट चालू झालं, फोटोग्राफर शूट घेत होते असं तुम्ही बघू शकता. एकदम नॅचरल लाईट आहे इथे, काही रिंग लाईट नाही, काही नाही, तरीसुद्धा त्यांचा मेकअप किती सुंदर दिसतोय. आणि ऑफकोर्स माझी ब्राईड खूप क्यूट दिसते. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.